टिशू ए, या ना दोघी. हा. ए, या ना. ए, मला पण ऍड करायचं आता. हाय गायज, आता आम्ही आमचा स्टे झाला kedarnathला. तुम्ही बघू शकता किती पार्किंग चालू आहे इथे. सूरज सॉरी यांच्याकडे सामान आहे बघा, बॅग. त्रिशा चलो. आम्ही इथे स्टे केला होता आणि आम्ही आता फ्रेश होऊन सगळे निघालो हो. टिशीच बॅग घेतली आहे एवढीशीच, काय घातलंय त्यात काय माहित.
सगळं यांचं सामान माझ्या बॅगमध्ये, यांच्याकडे काय सुद्धा नाही.
एक मेकअप बॉक्स तेवढा घेऊन यायलाय. क्या बोलना चाहती हो?
यांच्या बॅगमध्ये आहे ना सगळं मेकअपचं सामान आहे.
रामने स्वतःसाठी मेकअप बॉक्स घेतलाय, आमचं काहीच नाही त्यात. तर आम्ही फ्रेश होऊन आता निघालो treakला. ॲक्च्युली थोडं नर्वस पण आहे कारण treak खूप मोठा आहे आणि सो ठीक आहे, बघूया चला. ते आम्ही थंडी म्हणून जॅकेट आणले होते, पण थंडी तर काहीच नाही, एवढं ऊन पडलंय ना, आता असं वाटतंय की जॅकेट काढून ठेवावं लागतं. आणि आम्ही इथे पाहू शकता, आम्ही इथे स्टे केलेला. आम्ही सकाळी फोटो वगैरे काढून निघालो. स्टे हा इथे आम्ही स्टे सोनप्रयागला घेतला, कारण सॉरी, तर आम्ही रात्रीचा स्टे हा सिकापूरला घेतला कारण इथं जाम ट्रॅफिक होतं.
सीतापूर. सीतापूर आहे ना?
आणि आता आम्ही सगळे नाश्ता करायच्या मूडमध्ये आहेत. सगळ्यांना भूक लागली असं वाटायला. चालते, तिला ना झोपेतून उठवून घेतलंय. तिचा अजिबात मूड नव्हता सकाळी पहाटेचं उठायचं, पण आम्ही 4ला treak सुरू करायचं होतं, पण कोणीच उठलं नाही.
8 वाजले आम्हाला treak चालू करायला. 8.
आम्हाला आमचं आवरत आवरत आम्हाला कधी 8 वाजले समजलेच नाही. सगळे फोटो सेशन वगैरे करून आत्ताच निघाले, कारण माहिती आहे आम्हाला की treak एवढा डिफिकल्ट आहे, पण बघूया कसं वाटतंय. आणि त्यामुळे आम्ही आधीच फोटो सेशन करून घेतलं. <laughs> कसं वाटतंय ओ, कसं वाटतंय? चला आता तर छान आहेत, पुढे गेल्यावर बघूया कशी मोमेंट आहे. लहान मुलं आहेत तर कशी चालणार आहेत बघू.
बरेच नाही, फक्त 4 लहान मुलं आहेत.
4 लहान मुलं आहेत, त्यांच्यापेक्षा आमचीच कंडिशन बेकार होणार आहे असं वाटायलंय.
Come on, come on guys. Keep walking.
जय केदारनाथ.
जय केदारनाथ. अजिबात ट्रेकिंग होत नाही असं वाटायला, पण कशी करणार आहे काय माहिती.
हर हर महादेव.
काय पण चहा कुठेच भेटेना. सुनो ना, एक घोड़े का कितना?
3500 गौरीकुंड से.
और यहाँ और क्या क्या है सुविधा ऊपर जाने के लिए?
सुविधा वही है, यहाँ से पर्ची काटने.
अच्छा, नहीं, एक घोड़े का है और एक वो डोली का और
डोली का तो अलग होता है, वेट के हिसाब से.
डोली का महंगा होता है क्या?
हाँ, डोली का महंगा होता है, वेट के हिसाब से.
और हेलीकॉप्टर भी है ना?
हेलीकॉप्टर का पता नहीं कितना है.
और एक घोड़े का कितना बोल रहे हैं?
3500 रुपया.
3500? अच्छा, ऊपर?
नीचे आने का 2350.
ऊपर जाने का, नीचे आने का अलग अलग रहता है?
नीचे आने का 2300 है, ऊपर जाने का 3500 है.
ओके ओके, चलो, तो चलकर ही जाएंगे वैसे.
चल कर जाएंगे.
ट्रेकिंग के लिए आए हैं तो
पैर से चल के जाए.
हम चल के ही जाएंगे. बोलो.
हम तो चल के ही जाएंगे. जय बाबा की.
जय केदारनाथ. एक स्टिक सोबत जरूर कॅरी करा, कारण पुढे ट्रेकिंग खूप डिफिकल्ट वाटत आहे. आणि आम्ही आता पुढे गेल्यावर घेईन. इथं खालून पण रेट तो सांगतात, बघू वरती किती सांगतात. आणि घोडा घ्यायचा ठरलेला, हॉर्स पण हो, चालतील लहान मुली. सो बघूया, चला. आपको ऊपर जाने के लिए फोर फोर ए है, एक हेलीकॉप्टर, एक डोली से और घोड़े से भी जा सकते हैं आप. और वो पिट्टू का होता है ना, उसका तो रेट ज़्यादा ही लगता है. सो चलो देखते हैं. शकता ते लोक किती जोशमध्ये येतात आता आणि एक्साइट आहे ट्रेकिंगसाठी, पण येताना बघू काय हालत होते आणि मज्जा येणार आहे.
अजून 1 किलोमीटर झालं.
फक्त आम्ही 1 किलोमीटर आलोय. सो बघूया, चला. तुम्ही किती मोठी लाईन लागली. इथून वरती थोडंसं कुठे पण जायला लागतं, जीप आहे, जीपने जावं लागतं. हे मी बी काढणार. मोठी लाईन आहे. आता मला वाटतं आम्ही 2 किलोमीटर चालत आलो आणि अजून पण लाईन नाही संपत आहे. बघा, आता आम्ही दमलो भरपूर. या या.
बघत बघत.
आत्ता चढून आम्ही थोडंसं वरती आलो, पण थोडासा दम भरलाय, पण अजून एनर्जी आहे. चला बघूया थोडंसं साईडला घोड्यांचं वगैरे चालतात. त्रिशा, होय होय. अव्वा, इथं छान येते अरे व्हिडिओ. राम कुठे गेला पोरगा? राम कुठं आहे? No no. Trisha, hi hi.
तर इथे मी पूर्ण व्हिडिओज घेतले नाहीत, कारण मी मोजकेच व्हिडिओ शूट केले, कारण परत तेवढी एनर्जी राहिली नव्हती की एवढं सगळं शूट करावं. सो मी मेन मेन पॉईंट केले आणि ते नंतर खूप मोठा ट्रेक होता, पण मी शॉर्टमध्ये सगळं केलं.
होय.
तर आम्ही ट्रेक 10, 10:30ला स्टार्ट केलेला, पण आम्हाला रात्री खूप लेट झाला आणि आम्हाला पोचायला
अरे हे काय कोण हाकतंय बिकतंय मुततंय.
छी, काय बी बोलणार फाकते मग.
ॲक्च्युली 12, 12:30 तरी झालेला, अंधार पडलेला, पण साईडला रात्रभर चालूच होतं घोड्यांचं वगैरे सर्व.
हाय गाईज, फायनली आम्ही आता वरच्या टोकाला आलोय आणि हालत एवढी खराब झाल्या बापरे.
घोडा ना, घोडा आहे ना घोडा.
आणि रात्रीचे 11 वाजलेत आणि 11 वाजेपर्यंत तुमचा आता त्रिशा खूप कंटाळली.
तिला सांगितलं का? इथेच तू एवढी चालून आली आता रडतेच व्हय?
त्रिशा एवढं खालून खेळत आलंय ना बापरे.
कापूर पडला बघ तो, कापूर बघ तो माझ्या हातात पडला.
संध्याकाळचे 11:30 वाजले आहेत.
हा,
Oh my God, oh my God, oh my God, oh my God.
घोड्यांवर असं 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 असं.
पकडा.
घोडा स्टँडच्या पुढे आहे म्हणावं आम्ही.
तर फायनली फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आणि तुम्ही हा समोरचा नजारा बघू शकता. खूप म्हणजे खूप मस्त क्लायमेट होतं, ढग वगैरे. फायनली म्हणजे रील्समध्ये आम्ही पाहत होतो ते एकदम समोर असं छान वाटत होतं आणि अगदी तसंच होतं.
माझ्या व्हिडिओमध्ये एकदा बघा सर्वांनी आता.
मस्त नेचर, सगळे मस्त दर्शनासाठी सकाळी रेडी वगैरे झालो, तयार झालो आणि आम्ही सकाळी लाईन होती तिकडे, सो लाईनसाठी निघालो सर्वजण.
आणि आम्ही त्रिशा असं चाललेलो आपण. एवढेच लोक आहेत मागं नव्हे ना, मी म्हणते मागचे पण लोक आहेत का काय.
आणि थंडी खूप होती ॲक्च्युली, रात्रीसुद्धा आम्हाला खूप थंडी वाजली होती. आम्ही बरोबर जॅकेट आणले.
त्रिशा, त्रिश. आम्ही चाललोय दर्शनाला. कुणाचे? हा.
लाईनमध्ये पोचलो. लाईन एवढी नव्हती, पण खरंच खूप म्हणजे खूप उशीर लागला आम्हाला दर्शनासाठी. कंटाळा आला. आम्ही सकाळी लाईनमध्ये उभारलेलो. आम्हाला ॲक्च्युली दुपार, मला वाटतं दुपारच वाजलेली लाईनमध्ये आणि फायनली आम्हाला केदारनाथ बाबाचं दर्शन झालं. खूप छान प्रसन्न वाटलं पाहून आणि आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि रील्स, फोटोशूट केले आम्ही तिकडे. आणि तुम्ही पाहू शकता, म्हणजे धुके वगैरे होते भरपूर, म्हणजे आधी बर्फ पडत होता, पण आम्ही गेल्यानंतर एवढं जास्त थंडी नव्हती, त्यामुळं मस्त वाटत होतं. आणि व्हिडिओमध्ये पाहू शकता, ही भीमशिला इथे येऊन थांबलेले. पाचव्या वेळेस जे ढगफुटी झाली होती तेव्हा ते हा हेच ते भीमशिला. आणि किती खरंच खूप मोठे आहे ते आणि बरोबर मंदिराच्या पाठी आहे. आणि अशा प्रकारे तिथे केदारनाथ बाबा वगैरे भरपूर असतात आणि आम्ही
तुला हे केलेलं आहे हा ठिकाण.
व्हिडिओ करताय ना?
हाँ, इसको टीका एक लगाना हो, ये वाला टीका इसको लगाना. हाँ, नहीं नहीं, वो पूरा लगा है. हाँ हाँ, ठीक. काय?
तर तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये तो केदारनाथचं दर्शन तुम्हालाही झालं असेल, मंदिराचा परिसर वगैरे सर्व नेचर पाहिलं असेल तुम्ही, ढग वगैरे, मस्त सुंदर असं क्लायमेट आहे. आणि आपण ट्रेकिंग करताना, खरंच ट्रेकिंग करताना खूप त्रास होतो आणि जेवढा त्रास होतो तेवढं वरती आल्यानंतर एवढं मन प्रसन्न होऊन जातं की ते ट्रेकिंग त्यापुढे आपल्याला काहीसुद्धा वाटत नाही आणि छान वाटतं. म्हणजे ते पाय दुखायचं पण आपलं निघून जातं एकदम, त्राण वगैरे सगळं निघून जातो. इकडं आल्यावर एकदम छान असं वाटतं. दर्शन झाल्यानंतर असं वाटतं की असं म्हणजे एक दोन दिवस तरी इथं थांबावं, असलं नेचर आहे, म्हणजे एकदम मस्तच आहे.
नंतर आम्ही दर्शन वगैरे सगळं मस्त वगैरे झालं आमचं. नंतर आम्हाला रिटर्न जायचं होतं. ट्रेक रात्री लवकर संपायचा होता कारण लेट होत होता आम्हाला. तर आम्ही ट्रेकला सुरुवात केली. जाताना आम्हाला जेवढा यायला वेळ लागला नाही ते लागला तेव्हा तेवढा जाताना लागला नाही. आम्ही जाताना मला वाटतं 3-4 तासात आम्ही पोहोचलो. पहाटेचं आम्ही 3-4ला पोहोचलो, पण पाय खूप भरून आले जाताना एकदम असं फास्ट. आणि रात्रीसुद्धा चालूच होतं घोड्यांचं वगैरे, तर एवढं काय वाटलं नाही. आणि अशा प्रकारे आमचा ट्रेक, दर्शन वगैरे सर्व खूप मस्त झालं. आणि तर तुम्हीही हा प्लॅन करू शकता.
गुलाबी जॅकेट तेवढं दिसतंय ना?
आणि खूप म्हणजे खूप मजा आली आम्हाला ह्या ट्रिपमध्ये. ट्रेकचा एक वेगळाच अनुभव पहिल्यांदा आम्ही घेतला आणि मला म्हणजे वाटतच नव्हतं की पॉसिबलच नव्हतं की एवढा ट्रेक आम्ही करू शकेल, कारण मध्येच पूर्ण असं हे झालेलं. पण एनर्जी लेवल समजते आपल्याला, आपली क्षमता केवढे, पण खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग <laughs> एनर्जी आहे असं वाटतंय. आणि छान झालं, कोणीसुद्धा आजारी पडलं नाही. आणि हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ते लोक ट्रॅक्टर वगैरे सामान वगैरे वरती आणतात आणि ते वरती खूप महाग आहे पाणी वगैरे सर्व सामान. तर फायनली ट्रेक आमचं संपला आणि आम्ही पहाटेचे 4ला पोहोचलो सर्वजण खाली.
थांब जरा, नाही तर सगळ्यांना नाही खरं.
आणि आम्ही सोबत नव्हतो, एक एक म्हणजे मागे पुढे आम्ही कपल्स कपल्स होतो.
हे बघा थकलेले व्यक्ती. हा, लोळत लोळत पोचलो.
आणि आम्ही खाली सोनप्रयागलाच राहिलो. आणि अशा प्रकारे खूप मस्त ट्रेक आमचा झाला. आणि पहाटेचे 4 वाजलेला आणि आम्ही जात असताना मला वाटतं तिथे आजी आजोबा वगैरे पण भरपूर म्हणजे कपल्स येत होते. आणि तुम्ही हे बघू शकता, एक व्हिडिओज घेतला दोघांचा, किती भारी त्यांनी ट्रेक कंप्लीट करून खाली उतरले. kedarnath आजोबांनी सोबत केली होती. आणि खरंच खूप म्हणजे खूप मला त्यांच्याकडे पाहून असं मस्त वाटलं की ॲक्च्युली ह्या वयात त्यांनी पूर्ण कंप्लीट केलं. पूर्ण आम्ही स्ट्रॉंग झाली. आणि तर तुम्ही हा माझा ट्रेक पूर्ण पाहिलाच असेल, तर तुम्ही कसा वाटला तुम्हाला आमचा ट्रेक वगैरे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि आमचा नेक्स्ट व्लॉग असेल माझा की आमचं अजून टूर म्हणजे 2 प्लेस राहिले होते, आम्ही बद्रीनाथला वगैरे जाणार होतो, तेही मी शूट केलं आहे, तुम्हाला सांगेनच माझ्या व्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्ही वरती येताना कमीत कमी गोष्टी बॅगमध्ये कॅरी करा आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि एनर्जी ड्रिंक नक्की ठेवा, कारण आपल्याला वरती चढताना एनर्जीची खूप गरज भासते आणि वरती जाईल तसं श्वास घेण्यासही प्रॉब्लेम होतो.
गुलाबी जॅकेट तेवढं दिसतंय ना?
सो कापूरही नक्की ठेवा. तर वरती भेटतं पण थोडंसं महाग असतं, सो या गोष्टी नक्की कॅरी करा. तर अशा प्रकारे ट्रेक खूप मस्त होतो तुमचा आणि छान वाटेल. तर गाईज, आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटू आणि त्यामध्ये तुम्हाला मी बद्रीनाथचा प्रवास वगैरे आमचा दाखवेनच. खूप मस्त झाला आमचं दुसऱ्या दिवशी दर्शन आणि नेक्स्ट पार्टमध्ये भेटू आपण. Okay, bye bye.